वारंवार आपल्या लोकांना तिथं चेतवणं, marathi माणसाला त्रास देणं आणि कुठल्या तरी निमित्तानं सातत्यानं marathi लोकांना एका वेगळ्या कटघऱ्यामध्ये तयार करणं, उभा करणं, अशा पद्धतीचं त्यांचं कायमचंच हे धोरण आहे. सीमा भागामध्ये जर तणाव झाला तर तिथं जसं marathi भाषिकांना जर त्रास झाला तर इकडं कानडींना सुद्धा होऊ शकतो, याची खबरदारी त्या शासनाने घेतली पाहिजे. तिथला marathi माणूस जागरूक आहे आणि कधीही कुणाचा मुलायजा न बाळगणार आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये न झुकणार आहे.
महाराष्ट्र कर्नाटक या सीमा प्रश्नाचा लढा हा कोर्टात किंवा हा न्यायालयीन प्रश्न असताना देखील आता पुन्हा एकदा हा वाद समोर आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष खासदार धैर्यशील माने आहेत. काय सांगाल साहेब, आता पुन्हा एकदा हा वाद समोर आलेला आहे.
हा वाद मुद्दामून त्या लोकांना चिघळवायचा आहे. महाराष्ट्र शासन सनदशील मार्गानं, कायदेशीर मार्गानं याच्या बाबतीतला मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि वारंवार आपल्या लोकांना तिथं चेतवणं, marathi माणसाला त्रास देणं आणि कुठल्या तरी निमित्तानं सातत्यानं marathi लोकांना एका वेगळ्या कटघऱ्यामध्ये तयार करणं, उभा करणं, अशा पद्धतीचं त्यांचं कायमचंच हे धोरण आहे. मला स्वतःला कितीतरी वेळा तिकडं कर्नाटकमध्ये जाण्यासाठी बंदी त्या शासनानं त्या ठिकाणी घातली. तज्ज्ञ समितीचं काम होत असताना सुद्धा आम्ही सनदशील मार्गानं कायदेशीर लढाई एका बाजूला लढत असताना आमचा भाग हा पूर्वीपासूनच marathi भाषिक भाग आहे आणि तो भाग आपल्याला मिळाला पाहिजे याच्यासाठी आमचा लढा सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामध्ये कायदेशीर लढाई त्यांनी करावी, पण रस्त्यावर आमच्या लोकांना त्रास देणं, त्यांना नाहक त्यांना कुठंतरी या ठिकाणी कॅटेगरिकली पकडणं आणि टार्गेट करणं ही जी भूमिका वारंवार त्यांची चालू आहे, याचे परिणाम महाराष्ट्रातल्या सीमा भागामध्ये तणावमध्ये निर्माण होण्यामध्ये होत आहेत. आणि सीमा भागामध्ये जर तणाव झाला तर तिथं जसं marathi भाषिकांना जर त्रास झाला तर इकडं कानडींना सुद्धा होऊ शकतो, याची खबरदारी त्या शासनाने घेतली पाहिजे.
खरं तर हा न्यायालयीन लढाई, नेमकी आता शासनाची भूमिका यामध्ये काय आहे?
शासन या बाबतीत आपली भूमिका कोर्टामध्ये मांडतंय, आपलं रिप्रेझेंटेशन त्याच्यामध्ये वकील या ठिकाणी कोर्टामध्ये करतायत. सुप्रीम कोर्टामध्ये आपली केस बरेच वर्ष झाले याच्या बाबतीतलं चालू आहे आणि त्याचं डॉक्युमेंटेशन एक वेगवेगळ्या पातळीवर त्या ठिकाणी तयार करणं, आपली बाजू भक्कमपणे कोर्टामध्ये मांडणं याच्यासाठी म्हणून एक लीगल टीम याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिली जाते. महाराष्ट्र एकीकरण समितीचे सुद्धा पदाधिकारी या तज्ज्ञ समितीचे सदस्य आहेत, त्यांना आम्ही त्यामध्ये बोलवून घेतो, वकिलांचा डायलॉग त्यामध्ये होतो आणि जो बेस तयार करायचा आहे तो सगळ्यांनी मिळून एकत्रपणे महाराष्ट्रानं का हा आपण प्रांतातला हा भाग आमचा आहे म्हणून आपण सांगतो, याच्या बाबतीत ती चर्चा करूनच आपण त्या ठिकाणी ते करतोय. मागच्या कोर्टाच्या आदेशाच्या अनुषंगानं आतापर्यंत ही न्यायालयीन लढाई सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन पोहोचले आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की न्याय हा आपल्या महाराष्ट्राच्या बाजूने होईल.
खरं तर 2 दिवसापूर्वी एक घटना घडली, ST कर्मचाऱ्याला देखील मारहाण झाली. या घटनेकडे तुम्ही कसं बघताय नेमकं?
मी दुर्दैवी परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं कायमपणे तिथल्या मराठी माणसाला राहावं लागतं. एखादा अन्यायाला जरी वाचा फोडली आणि तो कुठल्या कोण आहे, तो मग मराठी भाषिक आहे का कानडी भाषिक आहे, अन्याय करणारा माणूस भाषेच्या आधारावर ओळखता कामा नये आणि फक्त तो तुमचा भाषिक आहे म्हणून एखाद्या मराठी माणसावर अन्याय होत असेल तर तेही खपवून घेतलं जाणार नाही. तिथला मराठी माणूस जागरूक आहे आणि कधीही कुणाचा मुलायचा न बाळगणार आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये न झुकणार आहे आणि निश्चितच म्हणूनच त्यांना विरोध मोडून काढण्यासाठी म्हणून सातत्यानं कुठल्या ना कुठल्या तंत्राचा वापर हे शासन त्या ठिकाणी करत असतं. आणि एक टार्गट वेदक कन्नड वेदिका म्हणून नावाची एक त्यांची या ठिकाणी संघटना आहे की ज्याचा वापर करून खऱ्या अर्थानं मराठी माणसाचं कुठं ना कुठंतरी गळेचेपी करण्याचं काम त्या संघटनेमार्फत शासन स्पॉन्सर्ड होतंय आणि दरवेळी शासन त्याला पाठराखण करतंय आणि मराठी माणसाची गळेचेपी करतंय. पण मराठी माणसाच्यावर जर अन्याय होत असेल तर महाराष्ट्र एकीकरण समिती त्याचा प्रतिकार करणारच आणि त्या पद्धतीनं त्यांनी तो प्रतिकार केला आणि आज त्यांच्यावर वॉरंट निघालेल्याची माहिती मला त्या ठिकाणी तिथल्या पदाधिकाऱ्यांनी दिली. पण महाराष्ट्र सरकार त्या सर्व लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
खरं तर अशा प्रवृत्तींना कर्नाटक सरकार त्यांना पाठीशी असेल तर महाराष्ट्र सरकार सीमा भागाच्या पाठीशी राहणार का?
100% महाराष्ट्रातल्या तिथल्या भूमिपुत्रावर जर विनाकारण अन्याय होत असेल, सरकार म्हणून जर ते आक्षेपार्ह काम त्यांच्यावर त्या ठिकाणी करत असेल, सरकारला जात, धर्म, पंथ, प्रांत याच्यामध्ये न पडता सामान्य नागरिकाचा संरक्षणाची जबाबदारी ही त्या त्या सरकारची असते. पण तिथल्या नागरिकाला फक्त मराठी आहे म्हणून जर चेपायचा आणि तिंबवायचा काम जर या ठिकाणी ते शासन करत असेल तर त्याच पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर झाले तर मग कर्नाटकाने महाराष्ट्राकडे बोट दाखवले.
खरं तर तुम्ही त्या समितीचे अध्यक्ष आहात. दोन दिवसापूर्वी झालेल्या घटना ठाकरे गटाचं आंदोलन झालं कोल्हापुरात, त्याचे पडसाद उमटले, त्यावेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी त्यांनी महाराष्ट्र सरकार कर्नाटकच्या बाजूने असा आरोप केला.
हे पहा, हा लढा काय एका दिवसातला नाहीये, का एका ह्याच्यातला माध्यमातला नाहीये. कायमपणे कर्नाटकमध्ये मी स्वतः बऱ्याच वेळा त्या ठिकाणी झालो. मला स्वतः अडवण्याचं, माझ्यावर वॉरंट काढण्याचं, मला तिथनं जिल्हाबंदी घालण्याचं, आमच्या शिवसेनेचा मी खासदार असताना सुद्धा तिथं जाण्याचे कित्येक वेळा मज्जाव त्या ठिकाणी करण्यात आले. समितीच्या कामकाजामध्ये सुद्धा ते कधी या ठिकाणी कायमपणे आपल्याला दुजाभाव त्या ठिकाणी ते मंडळी या ठिकाणी कर्नाटक शासन करतंय. पण तरी सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांनी तिथं मेडिकल कॅम्प्स लावण्यापासून मेडिकल एड तिथं मिळावी याच्यासाठी प्रयत्न केले, त्याचबरोबर तिथल्या मराठी भाषिक मुलांना नोकरी मिळावी याच्यासाठी प्रयत्न झाले आणि आज महाराष्ट्र शासन अतिशय ताकदीनं त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी उभे आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, ही तिघही मंडळी तिथल्या मराठी माणसाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभे आहेत.
खरं तर आता तिथली एसटी देखील आता बंद झालेलं आहे, प्रवाशांचे हाल होत आहे.
प्रवाशांचा हाल होतोय याची माहिती आम्ही सगळ्यांनी सन्माननीय परिवहन मंत्र्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. उद्यापासून एसटी चालू होईल याच्यासाठी त्या ठिकाणी आमचे प्रयत्न चालू आहेत.
खरं तर केंद्रीय मंत्री आपल्या जवळचे आहेत, या सब ज्या आता न्यायालयीन लढा जरी कोर्टात असला तरी मात्र आता या रस्त्यावर अशा हाणामारीचे प्रकार होतात किंवा marathi भाषिकांना त्रास होतो, याबाबत आपण काय त्यांच्याशी सांग?
मी मागं केंद्रीय मंत्र्यांची यांच्याशी चर्चा केलेली होती, गृहमंत्र्यांची केंद्रीय याच्या बाबतीत चर्चा झाली आणि गृहमंत्र्यांनी ही बैठक दोन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना घेऊन त्या ठिकाणी दिल्ली दरबारी लावली. याच्यामध्ये समन्वय आणणं आणि रस्त्यावरची लढाई न होता तुम्ही कायदेशीर मार्गाने या ठिकाणी एक लढाई करा अशा पद्धतीची भूमिका घेतली. पण या सगळ्या भूमिकेचा फायदा होऊन काही काळ या ठिकाणी ते शांत राहिले, पण आज जर बघितलं तर परत शेपूट वाकडी ती वाकडी याचं चित्र आज परत कर्नाटकामध्ये दिसतंय.
आता तुम्ही त्यांना शेवटचं काय सांगणार?
मी शेवटचं एवढंच सांगेन, जर marathi माणसाला तुम्ही त्या पद्धतीनं या ठिकाणी प्रतिकार करणार असाल, त्याच्या केसाला धक्का लावणार असाल, विनाकारण त्या माणसांना त्रास फक्त marathi आहेत म्हणून देणार असाल तर मराठ्यांनी काय बांगड्या भरलेल्या नाहीत. जशास तसं उत्तर देण्याची ताकद marathi माणसामध्ये आहे. पण आम्ही सनदशील मार्गाने चाललोय, कायदेशीर मार्गाने चाललोय. तुम्ही कायद्यानं आमच्याशी लढाई करा, शब्दांचे घाव करण्यापेक्षा तुमची शस्त्र तिथं तुमची ताकद आहे म्हणून ती वापरण्यापेक्षा या ठिकाणी महाराष्ट्र आणि कर्नाटक हे एकाच देशातले दोन अविभाज्य घटक आहेत. दोन राज्यांमध्ये आणि प्रांतांमध्ये फक्त भाषेवरनं वाद होणं हे संयुक्तिक नाही. निश्चितच कायद्यानं जे या ठिकाणी हे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही त्यांच्याशी वाद करा, पण जर तुम्ही आमच्या लोकांना चुकीच्या पद्धतीनं वागणूक देत असाल आणि कायद्याचा धाक दाखवून त्यांना करत असाल तर निश्चितपणे त्याचे पडसाद तुम्हाला भविष्यामध्ये कर्नाटक असेल किंवा सीमा भागात बघायला मिळतील.
धन्यवाद साहेब.